आहेराची
आयाराची ग वाडा चढ
घडी झेली ती झेली ती वरच्या वरी. आहेराची ग
वाडा चढी गण राधा माझी घडी ग झेलती झेलती वरच्या वरी.
विनंती गण राधा माझी घडी झेली ती झेली ती वरच्या वरी.
सोयऱ्याच व आहेर लागल्या तव सर खांबा नाताव येत्याल येत्याल जरा थांबा. लागल्या तव सर खांबा हाव शेव तीच बंधू नाताव येत्याल येत्याल जरा थांबा.
मांडवाच्या व बाई दारी आहेर नको ग लोकाचा भाऊ ग येऊ दे येऊ दे हा कायचा.
उदे हा कायचा आहेर नको ग लोकायचा गणिनंती मैना माझे आयर येऊ दे येऊ दे हा कायचा.
लोकायचा नेनते भाऊ येऊ दे येऊ दे हा कायचा.
सोयऱ्याच्या ग आहेराची नाहीवरी कामी सारा सारी नाले व मानाचे मानाचे अधिकारी.
बघू पळपू तू तर का लाटीनाला करीना गेली. मामाचे आहे.
हायरी कामी सारा सारी राजे हावशे तीच बंधू नालव मानाच मानाच अधिकारी.
सोयऱ्याचव आहेर ठेवी तेव्हा मी कुंटीवर पदर लोळतो लोळतो पाठीवर. ठेवी तेव्हा मी कुंटीवर जरीचाव पदर पदर लोळतो लोळतो पाठीवर.
सोयऱ्याच ग आयरन हाय तो सोल दीच बोळण पदर पाठी ग पाठी ग वरी लोळ.
असं धर, असं धरा. धरा. ए बघू सोडून
हाय तो सोल ग दीच बोळ हावशा ग बंधवाचा पातळाचा पदर पाठी ग पाठी ग वरी लोळ.
ए सर.
माधवाच्या वा बाई दारी आहे राचीव सोळा ताट माझ्या माहेव माहेवराचा थाट. हाय ती सोळाव थाट सया बायानो बघा तरी माझ्या माहेव माहेवराचा थाट.
सोयऱ्याच मांडवच्या ग बाई दारी हाय व आहेरा वरी नतन बघाव सोई बी सोई बिऱ्याची रीत. हाय आहेरा वरी नत माझ्या हवशा बंधवाची बघाव सोई बी सोई बिऱ्याची रीत.
मांडवाच्या व बाई दारी आहे रावरी व हाय गोठण जरी मोत्याच मोत्याची हाय ती काट. आहे रावर हाय गोठण माझ्या बंधूच्या पातळाचा जरी मोत्या.
कुणाचं आहे? सासराण हाय ती वदई बी वाची कामण मला व साप बी साप बिडल राम. हाय ती दई वाची काम सासू सैदवा सांग येते मला व साप बी साप बिडल राम. बघा कसला राम तुमचा.
छान आहे माझा राम आहे म्हणून तर तुमचं चालायचं एवढं.
सासू ही गा सासराण हाय व पुण्याची पायरीन नाव ग घेत्या ती घेत्या ती बाहेरी. हाय व पुण्याची पायरी जाऊ माझ्या ग मालण्यानू नाव ग घेत्या ती घेत्या ती बाहेरी.
लग्नाची व लग्नाची टी अयोध्याला व धाडाता उतरली वरली व राम सीता. अयोध्याला व धाडाता हरीच्या व लग्नाला उतरली वरली व राम सीता.
माझ्याच कुठं मागं लागत की निघतंय का चांगलं बघू. व्हिडिओ करायचा आहे. सगळे दिसावे म्हणून.